हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? मी पण मस्त मजेत आहे. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि सकाळचे वाजलेले आहेत अकरा. आज शनिवार, रुद्राच्या पप्पांना पण सुट्टी असते, सेकंड फोर्थ सॅटर्डे सुट्टी असते, त्यामुळे आज आम्ही सगळेच निवांत उठलेलो आहे. आणि आज बेत आहे, आता बेत दाखवतेच तुम्हाला. या कशाचा बेत आहे मम्मी?
आज मटणाचा बेत आहे.
आज मम्मीला सांगितलं करायला मटण, कारण रुद्राला खायचं होतं मम्मीच्या हातचं मटण, म्हणून आज मटण आणलेलं आहे. तर तुम्ही म्हणाल शनिवारी खाता का, तर आमच्याकडे शनिवारी खातात असं काही नाही, संडे सॅटर्डे खातो आम्ही. सा सॅटर्डे संडे सुट्टी असते की मग आणतो कधी. तर आता गेले एक महिना झाला आणलेलंच नव्हतं. बड्डेला आम्ही व्हेजच खाल्लं रुद्राच्या, त्यामुळं आज म्हटलं बनवूया. आता मम्मी उद्या जाणार आहे, म्हटलं आजच बनवूया, संडेला काय होणार नाही प्लॅनिंग. तर मम्मीने दाखव, मम्मी शिजत टाकलेलं. पंधरा मिनटं मम्मीने पाणीच ओतलेलं नव्हतं अजिबात, नुसतं मिठाच्या पाण्यामध्ये मस्त असं शिजवून घेतलं छान. आता शिजत आलेलं आहे, तोपर्यंत म्हटलं मसाल्याची तयारी करून घे. दाखव मसाल्यामध्ये आता आपण हे शिजत टाकले, अर्धा किलो मटण आहे, त्यासाठी काय काय केलंयस
कांदा, टोमॅटो, खोबरं, अद्रक आणि लसूण आणि कोथिंबीर, हे कोथिंबीर हे सगळं भाजून घेतलं.
आणि लसूण हे सगळं भाजून घेतलेस ना.
आता बारीक करायचं.
आणि आता हे सगळं वाटून घ्यायचं, एवढं वाटण.
हां, वाटून घ्यायचं. हं.
तोपर्यंत आता ही मटणाची सगळी रेसिपी करते, तोपर्यंत मी चपात्या करून घेते, चपाती आणि भाकरी.
हो. हं.
माझे कपडे बिपडे धुवून झाले, रुद्र गेला क्लासला, रुद्राचे पप्पा गेले चालायला, तोपर्यंत आता मी आम्ही जेवण रेडी करून ठेवतो. चला मग हे तू वाटून घे, तोपर्यंत मी पीठ मळून घेते. मग ह्याची रेसिपी आपण नंतर दाखवूया.
पीठ मळून. हं.
वाटण वाटायला घेतलं आणि मिक्सरची वायर झाली खराब, त्यामुळं शेवटी म्हटलं राहू दे आता मिक्सर इथं बाहेर आणून ठेवला, दुरुस्त करून आणू म्हटलं. आणि शेजारी जाऊन मिक्सर भांडं घेऊन गेले आणि वाटण वाटण आणलं, मध्येच ठेवलं पीठ मळायचं, आता पीठ मळून घेते. तर सगळं वाटण एकत्रच वाटण आणले, दुसऱ्याच्यात जाऊन आणायचं म्हटलं वेगळं वेगळं कुठं करायचं, एकसाथ सगळंच वाटण आणलं. पैकी शिजत आले मस्तपैकी. आता सूप बीप काढायचं आहे म्हणून मम्मीला म्हटलं जरा अजून जरा पाणी टाक. आता पीठ मळून झाले, आता मी चपात्या करून घेते. छान अशा चपाती आणि भाकरी, एकच भाकरी बनवली कारण पीठ थोडंसंच होतं, त्यामुळे एक भाकरी बनवली. रुद्राला भाकरी आवडते मटणसोबत, आणि चपात्या बनवल्या. आता माणशीला मटणासोबत चपात्या का, तर आम्हाला पण भाकरी आवडतात, पण पीठ नाही आहे, थोडंसंच आहे, म्हणून मग रुद्रपुरती एक भाकरी बनवली आणि आम्हाला चपात्या बनवल्या. आणि मम्मी पण मटण नॉनव्हेज बिनव्हेज काय खात नाही, व्हेजिटेरियन आहे, त्यामुळं चपाती तिला बनवली. आणि मस्त आपलं हे छान शिजलेलं आहे. आणि मम्मीला म्हटलं आता तोपर्यंत मी भांडे घासते, तो कुकर लावून घे, मग आपलं रेसिपीचा व्हिडिओ शूट करता येईल. इकडे सुक्कं बनवायला मम्मी सा पीस साईडला काढते आणि ह्याच्यामध्ये रुद्राला सूप आणि थोडेसे पीस काढून ठेवलेले आहेत. तिकडं पाणी गरम करायला ठेवले, रश्श्यासाठी इकडं कुकर लावलेला आहे. चपात्या आपल्या थोड्या थंड होत आहेत, थंड झाल्यानंतर म्हटलं पातेल्यात भरून ठेवायच्या.
तर मम्मी रस्सा बनवते. तर रस्स्याची रेसिपी मम्मीची कशी आहे तर मम्मी सांग रेसिपी. तर कोण कोण असं अगोदर तेल टाकून मसाला फ्राय करून घेतो आणि मग त्याच्यामध्ये सूप टाकतं. तर मम्मी कशी बनवते मम्मी सांग.
मी एकदमच असं टाकते, डायरेक्ट टाकायचं मसाला आणि असं पाणी पुरवायचं नाही लगेच, असं जरा जास्त वेळात मसाला शिजून द्यायचा सूपमध्ये द्यायचा.
डायरेक्टच ह्याच्यात मम्मी मसाला टाकते. हां हां, सूपमध्येच ते चांगला मसाला शिजून द्यायचा.
हां
डायरेक्टच मम्मी अशी बनवत असते. मला पण ही रेसिपी आवडते, मी पण अशीच बनवते मम्मीसारखंच. मी ते फ्राय वगैरे असं करत बसत नाही. छान लागते अशी पण टेस्ट, तुम्ही पण एकदा करून बघा. कारण आपण मसाला सगळा ऑलरेडी भाजून घेतलेलाच असतो, त्यामुळं अशी डायरेक्ट टाकते याच्यामध्ये मसाला आणि हे चांगलं मग शिजून देते मसाला सगळा. आता याच्यात काय चटणी,
हां चटणी टाकायची, गरम मसाला टाकायचा. तुमचा कुठला पण मसाला असू दे, गरम मसाला, मटण मसाला कुठला टाकायचा आहे. आणि हेच जरा शिजून द्यायचं, परत पाणी पुरवायचं.
हां, जेवढा आपल्याला रस्सा बनवायचा आहे तसा.
जेवढा रसा पाहिजे तेवढा करायचा.
बघा सोपी रेसिपी नाही, एकदम मस्त, टेन्शन नाही आपलं. दुसरं काय घ्या, परत फ्राय करा आणि मग त्यात सूप ओता. आता परत काय टाकायचं आहे थोड्या वेळानं का लगेच?
आता अजून चटणी टाकायची. हां नाही, आता टाकायची चटणी.
बरं, त्याला टाकलाय तर मम्मी लगेच आता चटणी टाकते त्याच्यामध्ये, म्हणजे आमचा गावचा मसाला मम्मीच बनवून देत असते मला मस्त असा तर्रीवाला. तुमच्या अंदाजाने टाका, तुमचं कसं असेल तसं, तिखट कसा असेल मसाला त्या अंदाजानुसार टाकावं लागतं. आता आमचा अर्धा किलोचं मटण आहे, त्या रशाच्या मापाने मम्मीने एक पळी आणि थोडासा टाक मम्मी, एक चमचा वर टाकला.
बस, रुद्र खायचं आहे म्हणल्यावर तिखट नको.
हां, बस झालं.
थोडेसे मसाला टाकते.
आणि थोडासा हा गरम मसाला. आता छान हे शिजवून द्यायचं.
हां, नंतर पाणी पुरवायचं.
मी पण अशीच बनवते मम्मीसारखंच, बघा मस्त लागतं टेस्ट. कट पण छान येतो, काय फ्राय करायची गरज नाही, पुन्हा तेल वापरायची गरज नाही. जे आपण सुरुवातीला तेल टाकून शिजवलेलं असतं तेवढ्या तेलामध्ये छान कट येतो. आता इकडं छान असं रशाला उकळी यायला लागले. रस्सा म्हणजे त्याच्यामध्ये फक्त आपण सगळं सामान टाकून शिजवून घेतोय छान. नंतर इकडं पाणी गरम करून ठेवलेलं आहे, ते आपण त्याच्यामध्ये ओतायचं जेवढा आपल्याला रस्सा पाहिजे तोपर्यंत. इकडं मम्मी आता सुक्कं बनवून घेते. इकडं सगळे पीस काढून ठेवलेले आहेत, मसाला आहे आपला. आता ह्याच्यातमध्ये कढईमध्ये टाकले तेल. अजून लागेल ना थोडं मम्मी?
हम्म, थोडंसं टाक
थोडंसं टाकते. ठीक आहे, कापड हात पुसायला पाहिजे ना. आता तेल गरम झाले, आता काय टाकते मसाला.
मसाला.
सगळं वाटण आपण मगाशी वाटून घेतलेलं ते सगळं वाटण याच्यामध्ये टाकते. आता आम्ही मिक्सर आपला खराब झालाय त्यामुळं दुसऱ्याकडनं मी वाटून वाटून आणलेलं, त्यामुळं पाणी जरा घालून वाटावं लागलं, कारण त्यांचा मिक्सर आहे व्यवस्थित होतच नाही, खूप जुना आहे, त्याच्यामध्ये बारीकच होत नव्हतं लवकर, त्यामुळं मला पाणी टाकावं लागलं. शक्यतो पाणी न टाकताच मसाला वाटा, नाहीतर हे असं तडा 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 उडत असतंय बघा. मग पाणी घातलं की लय प्रॉब्लेम होतो.
आता त्या मसाल्यामध्ये आपल्या तो मसाला भाजत आला की थोडासा गरम मसाला टाकलेला आहे मम्मीनं. आता काय, आता चटणी अर्धी टाक की, है ना, बस होईल की अर्धी ना.
आता चटणी टाकायची. चटणी किती टाकू गं? अर्धी पळी टाकू का?
असं अंदाजाने आपलं टाकलं की बरं पडतं पळीनं. बस झालं आहे ना. तर ते छान भाजून घ्यायचं हे पण तेल सुटेपर्यंत मस्त असं सुक्कं, मग मस्त तरीदार बनतं. थोडंसं तरी नॉनव्हेजला कट पाहिजे, त्याशिवाय मजा नाही खायला. तिकडं अजून आपलं छान मसाल्यामध्ये शिजतंय, नंतर आपण पाणी पुरवणार आहे त्याला. आता मसाला भाजलाय आपला छान असा. आता त्याच्यामध्ये काय टाकते मम्मी?
आता ही पीस टाकायचं यात.
हम्म, तर छान असं परतून घ्यायचं हे. छान हलवून मम्मीनं घेतले. आता मस्त असं झाकून ठेवूया, म्हणजे याला छान तरी येईल. इकडं पण आपल्या रश्श्याचं मस्त शिजलेलं आहे, त्याला दम निघतोय का? पार्सल तुझ्यासाठी. मम्मी व्हेजिटेरियन असल्यामुळं मम्मीला, मम्मी कधी तीन वर्षापूर्वी आलेली नाही, मला वाटते रुद्राच्या पहिल्या बड्डेला आहे का नाही, तेव्हा मम्मीनं शबरी हॉटेलचा व्हेज पुलाव खाल्लेला.
पहिल्यांदाच रुद्र पहिल्या बड्डेलाच. हो,
शक्यतो ती तसला काय खात नाही, पण तिला खूप आवडलेला, म्हणून आज तिच्यासाठी आम्ही व्हेज पुलाव आणलेला आहे. ती काय नॉनव्हेज खात नाही. मग मस्त असा त्याच्यासोबत त्यांनी रस्सा दिलेला आहे. कशाची भाजी माहिती नाही, आता ही व्हेज भाजी असेल काय. पापड दिलेला आहे, कोशिंबीर पण आहे छान अशी मस्त. आणि ह्याच्यामध्ये पुलाव आहे. आता तो पुलाव तुम्हाला जेवतानाच ओपन करून दाखवते. इकडं तोपर्यंत मम्मीनं रश्श्याला आपल्या पाणी पुरवलेलं आहे छान असं. आणि इकडं सुक्कं आपलं मस्त होतंय, वाफ आलेली आहे. थोड्या वेळाने आपण गॅस बंद करणार आहे सुक्याचा. आलेला आहे ट्युशनवरून आमचं बाळ. आल्या आल्या कसा वास येतोय बाळा, इकडे बघ.
छान आहे ना?
ट्युशनमध्ये काय बरं वाटलं नसेल.
हो, भाकरी पण झाली, चपाती पण झाली, सगळंच झालं.
कधी सुटतोय आणि कधी मी जेवतोय, आहे की नाही?
छान येतोय ना वास?
मोठे मला त्या परातीमध्ये
हम्म.
हो, त्यातच देणार आहे तुला.
आता हे उन्हामुळे तुम्हाला तरी नाही दिसत आहे. मस्त अशी तरी आलेली आहे आपल्या सुक्याला छान. आणि इकडे रस्सा उकळलेला आहे
तेव्हा मोठं दे की मला.
थांब की, उकळी यायची होती ना, थांब की देते.
मस्त. आता बाळाला आमच्या भूक लागलेली आहे, बाळ खुश आहे. ट्युशनमध्ये काय शिकवलं? हम्म? काय शिकवलं? हा, अरे सांग ना काय शिकवलं?
मराठीचं.
मराठीचं घेतलं, ओके.
पीस पण देऊ.
अगं जेवायलाच वाढायचं आता त्याला मम्मी.
हा मग तेवढंच पी अगोदर कसं झालंय बघ.
नको प्यायला, तशी भूकमोड होती. चल जेवायलाच वाढ त्याला, जेवायलाच वाढूया ना आता त्याला.
तो म्हणतोय पिला प्यायला.
झालंय जेवण, मग भूकमोड होती.
हं, देते थांब मला देते.
चला वाढते तुला मी, चल. छान असं तरीदार झालेलं आहे मस्त मम्मीच्या हातचं मटण. आणि इकडं रस्सा पण आपला रेडी झालेला आहे मस्त असा तरीदार. आणि मम्मी बनवते तिला चण्याच्या पिठाची पोळी एक, कारण तिला चपातीसोबत काय भाजी नको आहे, पोळी बनवते. आता रुद्रला जेवायला वाढले, आता बाकीची तयारी आम्ही करतो, आम्ही पण जेवायला बसतो. सगळं झाल्यानंतर मस्त असं बाळ आमचं अगोदरच जेवायला बसलेलं होतं. मग इकडं सुक्कं घेतलं, पातळ घेतलं, कोशिंबीर बनवली. मस्त असे सगळेजण आम्ही जेवायला बसलो. रुद्राचं जेवण होतच आलेलं होतं. मम्मीसाठी चण्याच्या पिठाची पोळी बनवलेली होती, छान ती जेवायला बसलेली होती. आणि रुद्रासाठी एकच भाकरी बनवलेली आणि आम्हाला च साठी चपात्या बनवलेल्या, कारण भाकरीचं पीठच नव्हतं त्यामुळं. मग त्यातली चतकोर भाकरी मी घेतली, कारण मला भाकरी खूप आवडते. मटणसोबत कशी भाकरी छान लागते, रस्सा बिस्सा असला की मस्त एकदम कुस्करून वगैरे खायला छान लागतं. किती छान शिजलेलं आहे बघा मटण, एक नंबर सॉफ्ट असं शिजलेलं होतं. आणि मम्मीसाठी आम्ही मागवलेला होता शबरी हॉटेलमधून व्हेज पुलाव, पण तो व्हेज पुलाव इतका काय असा टेस्ट आवडली नाही आम्हाला, खूप म्हणजे खूपच गोड लागत होता. अगदी साखर भात खाल्ल्यासारखं वाटत होतं. एवढा पण गोड नसावा, लाईटली गोड असेल तर ठीक आहे, पण हा व्हेज पुलाव खूपच गोड होता. सगळ्या भाज्या बिज्या भरपूर होत्या, पण त्या मानाने एवढी टेस्ट काय चांगली नव्हती. आणि पैसे तर मला वाटतं एकशे नव्वद रुपये गेले. एकशे नव्वद रुपयामध्ये अजून थोडे टाकले असते पैसे तर मला वाटते की जेवणाची थाळीच आली असती त्या पुलावपेक्षा. एवढा पुलाव एकशे नव्वद रुपयाचा, त्याच्यामध्ये हा रस्सा थोडा दिलेला होता आणि पापड आणि कोशिंबीर होती. जेवण वगैरे झाल्यानंतर मम्मी बसलेली मोबाईल बघत, आम्ही पण थोडासा आराम करत बसलेलो होतो. आणि सगळं चहा पाणी वगैरे झाल्यानंतर आम्ही परत चाललेलो होतो वडाळे तलावला. रुद्र आणि त्याचे पप्पा गेले गाडीवरून आणि आम्ही दोघी मागून, कारण मिक्सर आमचा बिघडलेला होता ते त्या गाडीवरून घेऊन गेले. आणि मम्मीला म्हटलं चला आपण दोघी मागून चालत जाऊ. आणि त्याच्यानंतर आम्ही रिक्षा केली आणि मम्मी आणि मी रिक्षातून गेलो आणि ते आणि रुद्र मिक्सर वगैरे दुरुस्तीला देऊन मग वडाळे तलावला आम्ही अगोदर पोचलो आणि त्याच्यानंतर मग ते पण आले तिकडे. आणि मम्मीला फर्स्ट टाईमच आम्ही इकडं आणलेलं होतं. म्हणजे जसं मम्मी मागं तीन वर्षापूर्वी आलेलं होती तेव्हा काय वडाळे तलाव वगैरे झालेला असेल नसेल आम्हालाही माहीत नव्हतं तेव्हा अजून काय, त्यामुळं तिला कधी बघायला आणलेलंच नव्हतं. म्हणून मग मस्त असं एक तास दोन तास बसलो, छान मस्त वाटलं. आणि त्याच्यानंतर मग इथूनच आपला स्वामींचा मठ जवळ आहे. तर मम्मीला खूप दिवसापासून जायचं आहे. दादाला दादा आला की नेहमी आम्ही जातो मठामध्ये. तर मम्मी बोलली की मला पण जायचं आहे, पण एवढ्या आठ दिवस राहिली पण त्याच्यात काय कधी तिला नेता आलं नाही. मग म्हटलं आता उद्या जाणार आहे मम्मी, तर त्यांना बोलले की तुम्ही गाडीवर तिला घेऊन जा, आम्ही इथं दोघं बसतो. रुद्र आणि मी तिथे बसलो. मग तिथं आता केक घरच्या घरी असं बनवलेलं केक एक लेडीज तिथं घेऊन बसलेल्या होत्या विकायला. रुद्राचं सारखं मम्मा घे ना, मम्मा घे ना, पप्पा गेले तोपर्यंत आपण खाऊन बसूया, पप्पांना समजलंच नाही पाहिजे आपण खाऊन बसलोय असं बोलत होता. म्हटलं पप्पांना थोडी नाही समजणार आहे.
पण टेस्ट छान होती. त्याच्यानंतर मग मम्मीला आणि रुद्रला रिक्षातून घरी पाठवलं मी आणि ते गाडीवरून परत घरी चाललो, कारण थोडंसं स्वीट मार्टमध्ये खाऊ घ्यायचा होता. इथं मी दार वाजवलेलं आणि लपून बसलेले रुद्रला भीती दाखवायला, पण तो मला बोलत होता की मला डोकं आहे, मी काय वेडा नाही आहे मम्मा. आणि इकडं मम्मीची चाललेली तयारी, आतमध्ये साड्या बिड्या घडी घालून ठेवायचं, काय काय आवरावर चाललेले, म्हणून मी तिला च चिडवत होती, झाली का तयारी तुझी, चालली का गडबड. तर मला बोलते तू पण इकडे येताना कशी करत आहेस, चला बाई मी जाते, चला बाई मी जाते, मला नावं ठेवतेस काय, अशी म्हणत होते. <laughs> त्याची चाललेली आवरावर. आणि मग तिच्यासाठी जाताना खाऊ देण्यासाठी खाऊ आणला. परत ती एक ब्लाऊज पीस उसवून ठेवत होती साडीतला नवीन, आणि नेट आणायचं होतं. मला काय अजिबात बरं वाटत नव्हतं, कारण आजची रात्रच माझी मम्मी माझ्यासोबत होती. खूप वाईट वाटत होतं, एवढ्या वर्षांनी आलेली, एवढे दिवस राहिली आणि जाते पुन्हा, तर मनाला इतकं हे वाटत होतं ना, अजिबात माझं मनच लागत नव्हतं. त्याच्यानंतर मग आम्ही बसलो जेवायला. रात्रीचं जेवण म्हणजे आपलं सकाळचं शिल्लक होतं तेच घेतलं, त्यांना डाएट फूड दिलं. आम्ही जेवायला बसलो. मम्मीनं काय पुलाव खाल्ला नाही, तिला काय आवडला नाही, मग तिने तेल चटणी भात खाल्ला. व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, कमेंट करा.